श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ ह्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण स्वामींचे अद्भुत लीला बघणार आहोत की ती नेहमी आपल्यासाठी प्रेरणादायक ठरणार आहेत. श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला काही ना काही शिकायला नेहमी मिळत असते. स्वामींना आपल्याला अनुभवातून प्रत्येक शिकवण दिली आहे असं आपण म्हणू शकतो. अशीच एक आपण स्वामींची अद्भुत लीला व सत्य घटना आज आपण आपल्यासाठी प्रेरणादायक ठरेल अशी एक स्वामींची लीला बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ नेहमी चोळप्पाच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करायला शिकलं पाहिजे. खेळ म्हटला तर गोंधळ होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असत. तिला त्रास होता. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात म्हणायची, निदान थोडा वेळ तरी शांत बसा, शांतता राखा, असं नेहमी स्वामींना व त्यांच्या मुलांना सांगत असत. स्वामी मान्य करतात पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा यायला पाहिजे. कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाम घेताना तर ती उच्च पातळी हवेत, कशाला कोणता आवाज यायला पाहिजे. चोळप्पा आपल्या एक स्नेहजन वामनराव बंडोदकर यांना स्वामी दर्शनात आणतात. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एकदा मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून त्याला घास भरवतात. नैवेद्याचे अन्न घालताना चोळप्पाची सासू व त्यांची पत्नी नेहमी तक्रार करत असत. पण स्वामी त्यांच्याकडे काहीही लक्ष देत नव्हते. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सवळे ओवळे यांच्या जास्त नांदी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करत असत, पण चोळप्पा त्यांच्याकडे काहीही लक्ष देत नसत. जिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पालून बोलत असत. मग ते वामनबुवा घेऊन आपल्या गोलपस्वामीकडे जातात. गोलपस्वामी मूठभर मातीला सोन्याचे नाणे बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला हुमून हुमतही नाहीत.
उलट ते घोलप स्वामींना आपले गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात. घोलप स्वामी सोन्याचे लालूच देऊन आपल्याला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि त्यांचे घोलप स्वामी यांचे वादविवाद होतात. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येतील तुमची परीक्षा घ्यायला. जिकडे शास्त्रीबुवा घोलप स्वामींकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्धं सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काही होत नाही. त्यांना काही त्याच्यात यश येत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावून घेतली आहे असं त्यांना वाटतं. म्हणून सूट घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात. घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात. पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट ते स्वतः पडून त्यांच्या धोंड्याखाली त्यांचं चिरटा चिरटा जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवांना जाग येते. त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते. ते मनीनमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप जागे होतात.
मनीही मन स्वामींनी आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात.
त्यांना स्वामीची स्वामी समर्थांची प्रचिती येते. ते त्यांना शरणगत स्वामींना भेटायला जातात.
काही वेळेने घोलप जागे होतात. त्यांना स्वामींची सम स्वामींची सामर्थ्याची प्रचिती येते.
स्वामी बोध करतात, घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थान वाढवण्याला करू करू नये.
ते शरणागत स्वामींना जातात. स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थान वाढवायला करू नये.
अरे आपले सामर्थ्य आणि व्यक्ती शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करावा का की आपल्या उपयोगासाठी करावा.
अरे आपले सामर्थ्य आणि आपली शक्ती इतर लोकांचे कल्याण करण्यासाठी नेहमी वा वापरावी.
आपल्या लोकांना लोकांसाठी केलेलं कधीही त्याची परतफेड आपल्याला भेटते.
इतरांचे आपण कल्याण करू तर आपलेही कल्याण होईल.
लोकांचं कल्याण करा, आपलंही कल्याण होईल.
स्वतःचं बघायला गेलं तर आपलंच नुकसान होतं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.